चला तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस सगळ्यांना मजेत आरोग्यदायी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी. आणि आत आता ही तयारी चालू आहे, मी केंद्रात जायची तयारी चालू आहे माझी, कारण केंद्रात माऊली येणार आहेत, त्याच्यामुळे ही आमची साफसफाईची अशी तयारी चालू आहे सर्व सेवेकऱ्यांची. तर सर्व सेवेकरी मिळून इथं सगळं हे गवत आजूबाजूला होतं, जास्तच होतं, त्याच्यामुळे ते साफ करून घेतलेले आम्ही इथं. आणि ह्या ताई पण इकडे म्हणजे औदुंबराची साफसफाई करून घेत आहे. तर भरपूर असं केंद्राच्या आजूबाजूला असं गवत झालेलं होतं, हे सगळं साफसफाई करून घेतली. त्याच्यानंतर मग घरी आली मी. आणि हे झाडं ना बघा, कधीच्या आता हे जास्वंदाचं अगदी छोटं झाड आहे, पण त्याला पण खूप कळ्या अशा आलेल्या होत्या. आणि हे झाड दिसतंय तुम्हाला, तर हे आता कोणाकोणाला माहिती आहे ते माहिती नाही, नक्की कमेंट करून सांगा. तर हे झाड आहे ना, तर हादग्याच्या फुलांचं झाड आहे. हादग्याच्या फुलांची आपण भाजी करतो ना ते झाड आहे. तर म्हणजे ती भाजी पण खूपच सुंदर लागते. तर ते झा रोपं लावलेली होती, तर म्हणजे बिया टाकलेले होते, तर ते पावसाळ्यामध्ये लावलं का खूप छान पटकन उतरून जातं. तसंच माझं पण झालेले टाकलेले होते. तर बघा खूप पटकन असे मोठे मोठे झाडे झाड झाले त्याचे, तीन रो रो रोप असे मस्त झाले मोठे मोठे. तर त्याची पण म्हणजे जे फुलं आले तेव्हा मी त्याची रेसिपी, त्या फुलांच्या भाजीची रेसिपी नक्की अपलोड करेल. तर बघा त्याच्या आधी आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर बघा, आणि मी गुरुमाऊलींचं आगमनाचं आलेले लोकार्पण सोहळा होता, तो व्हिडिओ पण अपलोड केलेले आहे, नक्की जाऊन चेकआउट करा. आपले स्वामी महाराजांचं हितगुज, गुरुमाऊलींचं हितगुज पण तुम्हाला ऐकायला भेटेल. आणि बघा तर आता इथे आहे ना गावाला गेलेले होते माझे मिस्टर, आणि त्यांनी असं गावाकडनं म्हणजे भाजीपाला आणलेला होता आणि आमची जी श शेतातला लसूण पण आणलेला होता. आणि बऱ्याच वेळ काय होतं आपल्याला म्हणजे जेव्हा विकत घेतो त्यावेळेस पण मग आपले असं घरच्यांनीच वानोळा दिला किंवा आपल्या शेतातलेच असं भाजीपाला राहिला तर आपल्याला खूप छान वाटतं, आपल्या घरचा भाजीपाला राहिला तेव्हा. तर बघा ती वेगळीच फिलिंग्स असते. तर माझं पण इथं असंच काही झालं होतं, म्हणजे इतका सारा भाजीपाला बघून आणि आपल्या शेतातला जेव्हा लसूण बघून मला म्हणजे खूपच आनंद झाला होता. तर लसून कांदे घेऊन आलेले होते, ते गावठी लसूण होता. तर बघा अशा पद्धतीने. तर इथे ना असं निम्मीच आणलेला होता लसूण, असं याच्या आधी पण आणला गेला होता, पण क कसं माझ्या लहान सासूबाईंकडेच ठेवलेला होता आत्यांच्या घरी. तर आम्हाला म्हणजे जसं जसं लागलं तसं आम्ही असं मध्ये अधूनमधून चक्कर झाला का मग घेऊन येत असतो. तर बघा इथं लसूण आणलेला होता आणि बाकीचा लसूण तिथंच ठेवलेला होता. तर तिथं म्हणजे जागा पण सुरक्षित असते गावाकडे, हवा पण लागते मस्त छान. तर तिथं छान बांधून दिलेला होता आत्यांनी मस्त. आणि त्याच्यानंतर मी इथंच लसूण काढून घेतलेली. आणि हे आंबे आहे ना मस्त गावठी आंबे, तर माझ्या ह्या म्हणजे नणंदबाईं ते त्यांनी देऊन पाठवले होते, कारण आमच्या गावाकडून म्हणजे तिथून नणंदबाईच्या घरी पण गेले होते भेटायला, तर त्यांनी असं म्हणजे आंबे लिंबू वगैरे देऊन पाठवले होते. आणि त्याच्यानंतर हे ना बघा असे फुलावरचे फुलावर पण दिले होते त्यांनी खूप सारे. तर बघा आता फुलावरला किती भाव चालू आहे, पण ताईंनी कुठलाच न विचार करताना भरपूर खूप सारे असे फुलावरचे गड्डे दिले होते. त्याच्यानंतर कढीपत्ता पण आणलेला होता. तर बघा असं खूप असं छान वाटत होतं. मस्त भाजीपाला आलेला होता भरभरून मस्त आणि छान मस्त ते मला फुलावर पाहून लसूण वगैरे पाहून खूपच आनंद झाला होता. बघा तर तुमच्या पण गावाकडनं तुम्हाला असा भाजीपाला किंवा तुमच्या शेतातला असं येतं तेव्हा तुम्ही पण असंच आनंदी होता का नक्की मला कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने मी सगळा भाजीपाला काढून घेतलेला आहे आणि छान रचून देऊ म्हटलं. आणि इथे नव्या आली, त्या नव्याला आंबे खायचे होते, तर तिला मी आंबा दिलेला आहे आणि म्हटलं धुवून खा. तर बघा तर ती पण गेलेली, कारण गावाकडचे म्हणजे असे गावठी आंबे खाल्ले ना खायची मज्जाच वेगळी असते. तर बघा इथे मा माझा सगळा भाजीपाला आणि आता मग मला ना लसूण वगैरे सगळं ठेवून घ्यायचं होतं. आणि त्याच्यानंतर मला इथे म्हणजे आता तूप पण पाडायचं होतं, कधीची ना साय सांगून ठेवलेली होती, तर म्हटलं चला तूप पण पाडून घेऊया. इथं तर मी आता मस्त मिक्सरमध्ये गार पाणी टाकून आहे ना छान असं लोणी काढून घेतलेली, बघू शकता तुम्ही इथे. आणि छान मस्त म्हटलं तूप करून घेऊ. तर इथे तूप करायला ठेवलेले. त्याच्यानंतर ना त्याच्यात थोडं तुळशीपत्रेचा एक पत्ता टाकायचा, छान तूपची स्मेल पण छान येते आणि टिकून पण राहतं. तर माझं इथे ना बघा तूप पण छान मस्त पाडून झालेले. तर मस्त अर्धा किलो तूप पडलेलं होतं माझं. तर बघा अशा पद्धतीने तूप सांगळलेलं. तर चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.